Smart Ahmednagar News.
मातृभूमी सोशल फॉउंडेशनतर्फे उत्कृष्ट पत्रकारिता व सामाजिक कार्य राज्यस्तरीय पुरस्कार संतोष लांडे व कांताभाऊ राठोड यांना प्रदान. पुणे प्रतिनिधी शामराव जगताप. दिनांक 28 सप्टेंबर रोजी मातृभूमी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून पत्रकार भवन गांजवे चौकच्या शेजारी निवारा हॉल येथे पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमांमध्ये विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी अजिंक्य न्यूज चॅनलचे संपादक व युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष लांडे व झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष व युवा ग्रामीण पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष कांताभाऊ राठोड यांचा उत्कृष्ट पत्रकारिता व सामाजिक कार्य राज्यस्तरीय पुरस्कार जगप्रसिद्ध मूर्तिशास्त्रज्ञ श्री मागोब देगलूरकर सर यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. तसेच यावेळी प्रमुख पाहुणे मुख्य अतिथी म्हणून गोब देगलूरकर सर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष मा डॉक्टर महेश थोरवे सर, संचालक MIT group of institute Pune, मा ॲडव्होकेट संग्राम नाथाभाऊ शेवाळे, सदस्य युवा धोरण समिती महाराष्ट्र राज्य, मा श्री किरण बाळकृष्ण कदम सर, संचालक किरण कन्स्ट्रक्शन, मातृभूमी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक पाटील साहेब, मा सौ भारतीताई रमेश तुपे, संस्थापक अध्यक्ष भारतीय नारी संघटना, मा सौ श्रद्धाताई गौरक्ष परांडे, सौ श्रद्धाताई गौरक्ष आप्पा परांडे जनहित मंच, मा श्री सुनील सुरेश गोरे, अध्यक्ष राष्ट्रभक्ती परिवार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व अतिथी यांनी मार्गदर्शन केले. या पुरस्कारासाठी महाराष्ट्रभरातून विविध क्षेत्रातील पुरस्कार्थी उपस्थित होते. वेगवेगळ्या क्षेत्रातील 50 पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पुरस्कार देण्यामागे अशोक पाटील सर यांचे असे मत आहे की पुरस्कार हा माणसाला अजून जोमाने काम करण्यासाठी प्रेरणा देत व कशा परिस्थितीतून मात करून ध्येयापर्यंत पोहोचतात याची एक शीख उदाहरण लोकांसमोर उभे राहते. या कार्यक्रमाच्या शेवटी चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती.